तुम्हाला जर असे आंबोळीसारखे डोसे तयार करायचे असतील सुंदर, तर कसे करायचे डोसे ही पद्धत तुम्हाला मी शिकवणार आहे. तर तुम्ही असे माझे व्हिडिओ पाहत चला आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिलात तर तुम्हाला समजेल की उपवासाचे डोसे कसे तयार करतात. तर पाहू आपण कृती. आता उपवासाच्या डोशांसाठी आपल्याला इथे एक कप भगर किंवा वरई आपण दुकानात सांगितलं की ते मिळते, तर ते आपण घालायचे. त्याच मेजरमेंटच्या कपानं अर्धी वाटी आपल्याला शाबू घ्यायचे आणि हे सर्व आता तीन ते चार वेळा धुवून काढायचे. हे सर्व स्वच्छ साफ करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरची जी घाण आहे ती निघून जाते. असं तीन ते चार वेळा केलं तर पूर्ण वरई साफ होते. तर याचं पाणी मी आता काढून टाकते. शाबू पण अशाच पद्धतीने तीन ते चार वेळा धुवून काढायचे, म्हणजे त्याच्यावर जे पांढरं काही भर किंवा वरई मी तीन ते चार वेळा धुवून घेतले, शाबू पण धुवून घेतले. तर त्याच्यामध्ये आता मी पाणी घालते. पाणी भगरला जास्त घातले तरी चालते, पण शाबूला जेवढी शाबू भिजते तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही आहे. हे सात ते आठ तास भिजत घातले तर चालते, पण मी हे रात्रभर भिजत घालते. आता डोस्यांच्या चटणीसाठी शेंगदाणे मी अर्धी वाटीला कमीच आहेत थोडेसे, तर ते भिजत घालते. हे शेंगदाणे मी धुवून घेतलेले आहेत, आता ते मी भिजत घालते. आता याच्यावर झाकून ठेवते. वरई आणि साबुदाणे आपण भिजत घातले होते आणि शेंगदाणे, तर शाबू छान भिजलेले आहेत. हे रात्रभर भिजलेत त्यामुळं मस्त छान झालेले आहेत. शेंगदाणे पाहू आपण, शेंगदाणेसुद्धा छान भिजलेले आहेत. ह्या चटणीसाठी आपण शेंगदाण्याचा वापर करणार आहे. तर आपण वरई पाहू झाली का. वरईसुद्धा छान भिजलेली आहे, रात्रभर भिजले त्यामुळं छान भिजलेले आहे. तर आपण कसे करायचे साबुदाण्याचे आणि वरईचे डोसे ते पाहू. शाबू आणि वरईच्या डोशांसाठी आपल्याला इथे काय काय वस्तू लागतात ते पाहूया. इथे दोन बटाटे मोठे उकडून घेतलेले आहेत, चिरून घेतलेले आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सेंधव मीठ, म्हणजे हे उपवासाला लागते म्हणून. एक चमचा लाल तिखट म्हणजे बुक्का घेतलेला आहे, एक चमचा मोठा जिरे घेतलेले आहेत, फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे. शेंगदाणे आपण अर्धी वाटी घेतले होते, ते भिजवून एक वाटी झालेले आहेत. कढीपत्ता लागणार आहे. एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतलेला आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे. तेल गरजेनुसार लागणार आहे. पाणी आपल्याला लागणार आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. तर बघू डोसे कसे तयार करायचे. आता शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी शेंगदाणे यात घालते आहे. एक अर्धा चमचा जिरे घालते, मिरच्या ह्या घालते, कोथिंबीर थोडीशी घालते आणि बारीक करून घेते चटणीसाठी. उपवासाच्या बटाट्याच्या भाजीसाठी मी तेल एक चमचाभर घातलेला आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरे घालते अर्धा चमचा. ते तडतडू लागल्यावर लाल तिखट घालते, शेंगदाण्याचा कूट घालून घेते, मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तर बटाटे घालते दोन उकडलेले बटाटे. कढीपत्ता राहिला आहे माझा घालायचा, कढीपत्ता घालते, कोथिंबीर जरा घालते, शेंगदाणे घालते, अर्धा चमचा सेंधव मीठ घालते, थोडं पाणी घालते त्याच्यामध्ये कोमट. आता पाच मिनिटासाठी झाकून ठेवते भाजी. आपली उपवासाची भाजी पाहू, मस्त झालेले, छान वास येत आहे, सुंदरच झालेले. तर आता मी सर्व करण्यासाठी घेत आहे. शेंगदाण्याच्या चटणीच्या फोडणीसाठी मी गॅसवर छोटं भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर तेल घालते. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये फोडणीसाठी मी जिरे घालते. जिरे तडतडत आहेत तर आता कढीपत्ता त्यात घालते. आपली शेंगदाण्याची चटणी तयार आहे, बटाट्याची भाजी तयार आहे. तर शेंगदाण्याच्या चटणीत आपण ही आता फोडणी घालून घ्यायची आहे सर्व. डोशासाठी तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर पाणी मारून घेतलं आहे. तवा चांगला तापलेला आहे, ते पुसून घेते, त्याच्यावर काय राहायला नको म्हणून. त्याच्यानंतर तेल थोडंसं सोडायचं आहे. हे आपलं छान बॅटर तयार झालेलं आहे शाबू आणि वरईचं. त्याच्यानंतर एक अर्धा चमचा मी त्याच्यात मीठ घालते, सेंधव मीठ आहे हे, उपवासाला चालते. आता मी हे तेल सर्व पुसून घेणार आहे स्वच्छ.
आता मी हे उपवासाचे डोसे बॅटर त्यात घालते. आपल्याला किती जाड पाहिजे, किती पातळ पाहिजे त्या पद्धतीने आपण घालून घ्यायचं याच्यावर. दोन मिनटासाठी आता मी झाकून ठेवते. आता मी बघते काढून. छान झालेला आहे डोसा. मी जरा तेल सोडते त्याच्यावर, सर्व बाजून निघतोय. मी आता डोसा बाजूला काढते. असे सुंदर डोसे आपले झालेले आहेत. तर असे हे घडीसुद्धा घालता येतात, तुम्ही पाहू शकता याची घडी सुंदर होते. खूप छान लुसलुशीत झालेले आहेत. आता हे माझे उपवासाचे डोसे असे सुंदर तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता आंबोळीसारखे मस्त घडी पण आलेले आहे. खूप छान रीतीने झालेले आहेत, मस्त भाजलेले पण आहेत. हे उपवासाचे कोण म्हणणार सुद्धा नाही, तांदळाच्या पिठाचे म्हणतील, इतके सुंदर झालेले आहेत. ही बटाट्याची भाजी त्याच्याबरोबर खायला झालेली आहे सुंदर, आणि ही चटणी देखील उपवासाची छान झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.